काँग्रेसच्या जनता दरबारात तक्रारींचा पाऊस. खासदार बळवंत वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली जनता दरबार. अमरावती जिल्ह्यात तसेच शहरातील नागरिकांच्या विविध समस्यांचे समाधान करण्याकरिता काँग्रेसच्या वतीने जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले आहे. अमरावतीच्या Congress भवनात अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली हा जनता दरबार भरवण्यात आलेला आहे. यावेळी ग्रामीण व शहरी भागातील मोठ्या संख्येने नागरिक
नागरिकांच्या समस्या सोडवल्या जातात, काय सांगाल?
अ, जिल्ह्यातल्या अनेक काही नागरिकांच्या समस्या आहेत की जे चालतच आहे, सातत्यानं असतेच, ते तक्रारी असतात किंवा त्यांचे कामं असतात, पण ते कुठंतरी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही अ, महिन्यातून एक दिवस म्हणजे दिव आठवड्यातून एक दिवस सोमवार हा घेतलेला आहे आणि त्या दिवशी आम्ही अ, जनता दरबारसारख्या लोकांच्या तक्रारी घेणं, स्वीकारणं आणि संबंधित अधिकाऱ्यांसोबत बोलून त्यांची सोडवणूक करणं किंवा पत्र देणं ह्या या पद्धतीनं आम्ही अ, ते नियोजन केलेलं आहे.
आपल्या तक्रारींच्या समस्या घेऊन आले होते. यावेळी खासदार बळवंत वानखडे व Congress नेत्या यशोमती ठाकूर यांनी आलेल्या सर्व तक्रारींचे तातडीने संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या समवेत बोलून व पत्र देऊन त्यांच्या समस्यांचे निराकरण केले. यावेळी अनेक समस्या जागेवरच काँग्रेसच्या जनता दरबारात करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या जनता दरबाराला मिळाला आहे.
खासदारांच्या अध्यक्षतेखाली हा जनता दरबार अ, घेत असतो आणि अ, आठवड्यातून एक वेळा सगळ्यांच्या भेटी झाल्या पाहिजे. आम्ही सगळेजण Congress भवनामध्ये सगळी नेते मंडळी त्या ठिकाणी अ, बसतायत आणि आपल्या आपल्या समस्या म्हणजे मग फॉलोअप, आम्हाला पण प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप करावा लागतो. आदरणीय खासदारांचं पत्र त्या ठिकाणी लागतं आणि फॉलोअप केल्याने कामं अ, होत असतात, दिरंगाई अ, टळते आणि म्हणून हा जनता दरबार आहे.
ताई, चंद्रशेखर.